Hello everyone, welcome to OO Academy. पहा, नवी मुंबई महानगरपालिका यामध्ये जे ANM आणि GNMच्या वॅकन्सी आलेल्या आहेत, त्या रिगार्डिंग जे तुमचे टेक्निकल सब्जेक्ट आहेत त्यामध्ये कम्युनिटी हेल्थ नर्सिंग हा देखील एक टॉपिक आहे. त्याची जी डिटेल सब टॉपिकची लिस्ट आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ANM आणि GNM याच्यासाठी बॅचेस सुरू झालेले आहेत आणि बॅचमध्ये ऑनलाईन बॅच आणि ऑनलाईन मेंटॉरशिप बॅच अशा दोन बॅचेस अवेलेबल आहेत. ऑनलाईन बॅचमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. जो तुमचा डिटेल सिलेबस असणार आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुम्हाला तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. जे तुमचे लेक्चर्स असतात आहेत ते तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. तसेच ऑनलाईन मेंटॉरशिप बॅचमध्ये हे सगळे फीचर्स ॲड असणार आहेत, पण दर 10 स्टुडंटच्या पाठीमागे तुम्हाला एक मेंटॉर प्रोव्हाइड केले जाणार आहे आणि तुमच्या टेस्ट सिरीजच्या अकॉर्डिंगली जे पण सब्जेक्ट तुमचे वीक आहेत ते इम्प्रूव्ह करण्यासाठी ते तुम्हाला गाईड करणार आहे. या रिगार्डिंग तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8329588625 या नंबरवरती. बघा, आणि नवी मुंबई महानगरपालिका यामध्ये ज्या वॅकन्सीज आलेल्या आहेत, जसं की ANM असेल, JNM आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे किंवा औषध निर्माण अधिकारी आहे, या व्हेरियस पोस्टसाठी तुम्ही बॅच जॉईन करू शकताय 2000 रुपीजमध्ये. आणि बॅचचे फीचर्स जे असणार आहेत ते सेमच असणार आहेत. जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तसेच तुमचे जे सिलेबस असणार आहे त्या पर्टिक्युलर बॅच रिगार्डिंग तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुम्हाला त्या बॅचच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केल्या जाणार आहे. सो तुम्ही जर प्रिपरेशन करत असाल आणि आतापर्यंत बॅच जॉईन केली नसेल तर लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या. तर बघा, ANM JNMच्या स्टुडंटसाठी जे टेक्निकल सब्जेक्ट आहे त्याच्यामधला मेन इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहे कम्युनिटी हेल्थ नर्सिंग. सो या कम्युनिटी हेल्थ नर्सिंग या टॉपिकच्या अंडर तुम्हाला कोणते कोणते टॉपिक डिटेल स्टडी करायचे आहेत पहा. Community assessment, another topic is cultural diversity and health, then disaster preparedness and response, then environmental health, epidemiology, family health, global health, health education and promotion, then immunization. Another topic जो आहे तो आहे maternal and child health, then mental health, occupational health, then primary health care, public health policies, rural health, school health, substance abuse, access to health care, chronic disease management, communicable disease control, community based participatory research, health literacy. So जो काही गावागावांमध्ये हेल्थ अवेअरनेस क्रिएट केला जातो त्याला तुम्ही हेल्थ लिटरसी म्हणता. सो याचा जो डिटेल स्टडी आहे किंवा जे काही गव्हर्नमेंटचे अवेअरनेस प्रोग्राम आहेत त्या रिगार्डिंग डिटेल स्टडी जो आहे तो तुम्हाला या टॉपिकच्या अंडर करावा लागणार आहे. So health literacy, then home health care, palliative care and telehealth असे हे 25 जे टॉपिक्स आहेत त्याचा डिटेल स्टडी तुम्हाला कम्युनिटी हेल्थ नर्सिंग या टॉपिकच्या अंडर करायचा आहे. सो बघा, जवळपास 16 सब्जेक्ट आहेत तुमच्या टेक्निकल सिलेबसमध्ये, टेक्निकल सब्जेक्टच्या सिलेबसमध्ये. सो कम्युनिटी हेल्थ नर्सिंगमध्ये कोणते कोणते टॉपिक आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आणि अदर जे तुमचे टेक्निकल सब्जेक्ट आहेत त्यामध्ये कोणते सब टॉपिक्स असणार आहेत ते डिटेल आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहू. त्यानंतर बघा, अकॅडमीमध्ये ANM आणि GNM साठी बॅच सुरू झालेली आहे आणि बॅचचे फीचर सेमच असणार आहेत. जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा जो सिलेबस असणार आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि तुम्हाला त्या बॅचच्या अकॉर्डिंगली ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स हे फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केले जातात जर तुम्ही बॅच परचेस केली तर. सो त्या रिगार्डिंग बघा, जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8329588625 या नंबरवरती. आणि बघा, अकॅडमीमध्ये MPW साठी पण बॅच सुरू झालेली आहे आणि बॅचचे फीचर्स सेमच असणार आहेत. तुम्ही जर बॅच परचेस केली तर तुम्हाला त्या बॅचच्या अकॉर्डिंगली ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. सो तुम्ही किंवा तुमचे फ्रेंड्स कोणी प्रिपरेशन करत असतील तर त्यांच्यापर्यंत ही इन्फॉर्मेशन शेअर करा. Thank you.